अंबाजोगाई तालुक्यातील मुडेगाव येथे दिनांक वीस चार दोन हजार पंचवीसपासून ते दिनांक सत्तावीस चार दोन हजार पंचवीसपर्यंत अखंड हरिनाम सप्ताह ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचे मोठ्या प्रमाणात आयोजन करण्यात आले आहे. या निमित्ताने महाराष्ट्रातील प्रसिद्ध कीर्तनकार, प्रवचनकार यांना विशेष निमंत्रित केले केले असून अखंड हरिनाम सप्ताहानिमित्त विविध कार्यक्रम पूर्णतः होत आहेत. या निमित्ताने भाविकाची प्रचंड गर्दीही पाहावयास मिळत आहे. दिनांक सव्वीस चार दोन हजार पंचवीस रोजी गोरोबाकाका पुण्यतिथीनिमित्त महाराष्ट्रातील प्रसिद्ध प्रवचनकार, कीर्तनकार हबप हरिहरजी महाराज घुले नागदरा यांच्या अमृतवाणीतून कीर्तन सोहळा आयोजित करण्यात आला होता. त्यांच्या या कीर्तन सोहळ्यास उत्कृष्ट गायक हबप बाबुराव महाराज नागरगोजे नागदरा व मृदंगाचार्य हबप अमर महाराज वाकणकर नात्रा यांची साथ मिळाल्याने भाविकांना मंत्रमुग्ध केले. गोरोबाकाका पुण्यतिथीनिमित्त आयोजित केलेल्या कीर्तन सोहळ्यात मुडेगाव ग्रामस्थांनी व पंचक्रोशीतील भाविकांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती दर्शवली होती. अंबाजोगाई दर्शन बातम्यासाठी सतीश मोरे, मुडेगाव.
तो गोरोबा कुंभार कच्च मडका म्हणताय मला. तेव्हा पांडुरंग बोले नामदेवाला, अरे नामा गोरोबा काका तो तुझ सत्य बोलला, गोरोबा काका तुझ सत्य बोलला, गुरुविना तुझ्या भक्तीला अर्थ नाही रे या बोलण्याला. ऐसे पांडुरंग बोलत असे नामदेवाला. मग नामा बोले पांडुरंगाला, ओ पांडुरंगा तुम्ही कोणत्या गुरुपाशी धाडिता मला? तेव्हा पांडुरंग बोलत असे नामदेवाला, रे नामदेवा तो इथून या जावे औंढे नागनाथाला, तेथे विसोबा खेचर आहे भला, तोच गुरु तुझ्या दैवामध्ये दिधला. आज्ञा ऐकून या नामदेव उठला, चालत चालत औंढे नागनाथासी आला. विसोबा खेचर गुरु त्याने केला, मग नामा पूर्वज्ञानी झाला. ऐसा बोले हरी विठ्ठला दुर्वाला, ओ कच्च्या मणक्याचा शोध लागला, कच्च्या मणक्याचा शोध लागला.
हो हो हो. म्हणून सर्व संतांची परीक्षा घेणारे थोपटणारे काका आणि त्यांची पुण्यतिथी तुमच्या सप्ताहात यावी. हा, अधिक वेळ घेत नाही, कारण संत शब्द मी काहीच सांगितला नाही, काहीच सांगितलं नाही. मला वाटतं एक आठवडाभर जरी मला संत शब्द सांगा म्हटला, एक आठवडाभर, हा, पण पाच मिनिटात बी सांगतो ना आठवडाभर बी सांगतो, हं? पाचच मिनिटात सांगतो. माझ्या आजूबाजूला महाराज मंडळी समोर बसलेले सर्व ज्ञानी आहेत, त्यामुळे ज्ञानी असल्यामुळे ते पाच मिनिटात संत शब्द सांगतो. काढा दुसरा अध्याय, दुसऱ्या अध्यायाचा पंचावन्नवा श्लोक. चोपन्नव्या श्लोकामध्ये प्रश्न आहे, स्थितप्रज्ञस्य का भाषा समाधिस्थस्य केशव. इथून सुरुवात झाली. पंचावन्नव्या श्लोकापासनं बहात्तराव्या श्लोकापर्यंत जे लक्षण सांगितले त्या लक्षणामध्ये जो बसेल तो संत. विस्तारानं सांगायचं झाल्यास दोन प्रवचन आणि एवढ्यात सांगायचं झाल्यास एक मिनिट. चला दुसरा तिसरा अध्याय, तिजी कर्म प्रतिष्ठिले. तिसऱ्या अध्यायामध्ये कर्म करून नैष्कर्म्य स्थितीला प्राप्त होऊ शकतो. कोण झालं? जनक राजा झाला. त्यावरची एक ओवी, देखपा जनकाधिक कर्मजात अशेख, न सांडिता मोक्ष सुख पावते झाले. मिथिला नगरी जळते, माझं काही जळत नाही. राजा सभा मंडप जळतोय, माझं काही जळत नाही. पाय जळतोय, माझं काही जळत नाही. हे जे लक्षण आहे. चला चौथ्या अध्याय, ते ज्ञान पैगा बरवे, जरी म्हणी अटकी आणावे, तरी संताया भजावे सर्वस्वेशी. आला ना संत शब्द, हा, संताया भजावे सर्वस्वे. चला पाचव्या अध्यायात, मी माझ्या आईची आठवण विसरून गेले जयाचे अंतकरण, पार्था तो संन्यासी जाण निरंतर गेली याची सेन करी. चला सहाव्या अध्यायात, सोन्याचं डिखळ मेरू पर्वता एवढं असेल आणि मातीचा ढेकूळ जो सर्वस्व मानतो तो संत असतो. त्याच्यावर उदाहरण राका बंका आणि वंका, हा बरोबर आहे. चला सातव्या अध्यायात, एक एकची लीला करले, जे मागे सर्व भावे बदले, असते की या महापुरी निघता ती कोटीवरी परिप्राप्तीच्या पहिलं तरी विपायला निघे. असे जे प्राप्तीच्या पहिलं तीराला निघाले त्याची संत, त्याची संत. असं सर्व ज्ञानेश्वरीच्या शेवटपर्यंत जा तुम्ही.
नवव्या अध्यायातला ज्ञानी पुरुष राजविद्या ज्यानं जाणली, मोटके गुरुमुखे उदय जसे हृदय टेंबचे असे प्रत्यक्ष ठाव लागे तैसे अपसयाची इति संत. दहाव्या अध्यायात ज्याने विभू जाणल्या, विभू जाणल्या ते संतच की हो. हा, अकराव्या अध्यायामध्ये जो विश्वरूप दर्शन पाहू शकला तो अर्जुनही संतच. बाराव्या अध्यायातल्या तेराव्या श्लोकापासनं अद्वेष्टा सर्व भूतानां मैत्र करुण एवच, निर्ममो निरहंकार, हे सर्व लक्षण कोणाचे? तेची संत तेची
संत तेची संत तेची संत तेची संत तेची संत तेची संत.
चला.